वलवली गावा पुराला रे बाबा, काय झालं? बेकार सीन चालली.
काय आता पाऊस आलाय.
बेकार पाऊस आले काही.
ए ए थांब.
हो गाईज, आम्ही चाललो भिजत. Hey guys, welcome to new blog. तर गाईज, काल रात्री पडले पाऊस आणि आज एकदम मोसम झाले भारी, एकदम क्लिअरिटी आले गाईज, बघू शकता. आणि यो गावात आधीच आहे आणि जाम भारी भारी सगळं दिसतं आज, ब्लॅक ब्लॅक. आणि गाईज, आज आम्ही जग्गूभाई आणि मी दोघं चाललो कामाला. जायचं होतं मुंबईला पण ट्रेन बंद आहे, पण जाऊ दे आता, संध्याकाळचं जाऊ कुठं रे. आणि प्रथमाने आले का आजपासून कामाला नाही आहेत, आम्ही दोघंच दोघं जाऊ, दोघं यावं आता. सुट्टी होय, त्यांना सुट्टी दिली काहीच, ते सुट्टी होय आणि दोन महिन्यासाठी, मग येतील परत. पंधरा दिवस काम केलं काहीच, त्यावेळी सुट्टी दिली दोन महिन्यासाठी, थांबतील ते घरी. लय काम केलं ते गाईज, ओव्हर काम केलं, ओन ओव्हर काम केलं ते घरी न्यायचा. गाईज हे बघा कसलं ढगबीग बघा, एकदम बेकार सीन, पिक्चर तयार होईल जागेवर. आज चाललो आम्ही कामाला, आज बघू लवकर सुटलो ठीक, नंतर मग पाच वाजतील. काल काही अकरा वाजता आलो, साडेतीनला घरी, आवर डायरेक्ट जेवायला घरी, मग कोण येतं कामाला. चाललो आता गेट पोचलो, भेटू थोड्या वेळाने. कंपनी पोचलो बघा कसला भारी मौसम आहे, एकदम चांगला व्ह्यू आहे.
वागला वागला.
वागला कुठे आहे? वागला वल्ली तिकडे जाणार आहे. आराम ओके काम इकडं फेट.
पावसाची अशी डागर भेटते, राप्पा राप राप्पा राप खाली पडावं नाही का
आंब्यांची झाडं कमी आहे काय तिथे, लय आंबे भेटले आपलं खायला, नारळाला परले असलंच. हा बघा ते आग्याचं पोल बघ तिकडं, हे पक्षी काय काय घेऊन चालली हो, काय घेऊन चालली?
बुगला.
यो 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 काय भारी भारी जागा एकदम परफेक्ट नियोजन. आता चालले आम्ही गेटो सह्या घ्यायला, जग्गूबाई मी आणि आपला तो एक समीर चाम टिंगला करतो ना तो, त्याच्यात मजा बघा होतो. आपण एकत्र कामाला होतो. समीर भाई, आज समीर भाई आले कामाला, किती दिवसातले आले?
आजचा पहिला दिवस माझा या महिन्यातला.
<laughs> पहिला दिवस या महिन्यातला काहीच, सात तारीख ना पहिला दिवस व्हायचा, डायरेक्ट आतंक आतंक मचवला आले काय पाकिस्तान,
डायरेक्ट संध्याकाळी जाऊ तिकडं जेएनपीटी ला.
हा इंडिया पाकिस्तान करायला लागले वाटतं.
हा त्यांना बोललो माझ्याच हातान बंदूक द्या, मीच मारतो गोळ्या त्यांना
बंदुकीच्या हाताने काय आज
माझ्या हाताने. वरती बागाचे
मामा आपल्या सोबत जायचं. चला आज फुल एन्जॉय करू.
त्याला आई जाईल.
खतरनाक कंटेनर चालवले काय, असं रफ्तार पकडले होते नी, असं नाही डायरेक्ट फास्ट.
तुला चालवायचंय का?
तू चालवतो ना पहिले.
मी चालवायचं होतं मी. ओय मामा ओय
चलो शुरू करते.
सांगतो नको.
अरे मामा काय
तुला सोडतोय धर तू. ए, बापू डालके, ए, बापू डालके.
समीर समीर जग उसल जग उसल उसल टांगुरी.
चला मामा, चला इकडे इकडे खालती फिरवतो. थांब थांब रा, थांब थांब मामा, थांब. केस केस थांब रा थांब मामा, थांब. अरे थांब. उचलो मामा. वन टू थ्री. तुझं बाय आराम ये, थांब रा. ये बाबा समीर याटलाय तू
मामा ये ढकल.
चल चल
आता माझ्याकडे टाकलं.
चल. थांब मामा, जा वरती जा, वरती तर पहिले.
असं चार न्यायचं आपल्या होय का कामात केवीस नाही.
हा होय, वातावरण बघ असं.
काहीच काय मोसम झाले ते ऍपसा येईन बाई आता. पबजी खेळायला काही जातो, लाईट चाला रे. बघा यो आपला वाघ बघा. अ, वा चिपर खाला तर उपाय करतो काय? काय काय मोसम झाले, हवा बिवा ही पारा बिरा बिचारी बसल्यात.
आमच्या मामा बघ, आमच्या मामा,
हा.
आमच्या मामाच्या नादी लागला तर नाही भला भल्यांना गार केल्या ना वाईट.
हा, हा, हा. मामा मामा
हॅशटॅग डाया भगत.
हरामी हो बेटा. हा मामा पावर.
आज जास्त कवर नाही करायचा.
आतमध्ये रे कालोख दिसायला लागला, कालोख. <laughs> रॅको जाऊन बसायला लागला आता बोला.
ए राखो चला राखो कवरेन.
मग चढ तू वरती, पाऊस आलाय. ही आमचे मॅडम गोडाऊनचे. यो बाई बघ काय, आता पाऊस आलाय.
विचार का पाऊस आले काही.
ए ए काम होईल का? ना होणार बोलताय हो. हा
शिपोरला जातो ना शिपोराला.
समोर जायचं का सुजल? पाऊस आले का? अंग धुवायला भेटला तर अंग धुवशील का तू?
हे धरणावर यावं काही सगळी.
धरणाला जायचे का? ही सगळी बसल्या मातडी.
ये बेकऱ्याला जाऊ एक दिवशी पका पाणी मारलं बेकऱ्याला
कुठं जायचे तुला? अय जगो बेकऱ्याला जायचा.
बेकऱ्याला.
आमचे मॅडम बघू शकता.
बस झालं, बस झालं, बस झालं, जग्गू, बस झालं. बस झालं.
काय वांढरा आहेत रे तुम्ही.
तुझं मोसम जो झालेला आहे एक नंबर, फोटोशूटसाठी एक नंबर आहे गाईज. आयफोन आलो फक्त उभं राहा तुम्ही कोणी पण फोटो काढा धबाधब, एक नंबर फोटो येतात. डायरेक्ट पोस्ट करा की फोटो येतील. आणि त्यांनी जरा एडिटिंग करा, स्काय एडिटिंग करा, अजून काय बी एडिटिंग करा, गोरा करा. गाईज माझा स्टोरेज नुसतं फुल फुल होतं गाईज. माझं फक्त एडिटिंगचा ॲप आहे, फक्त साठ जीबीचा आहे, दररोज भरतं, दररोज डिलीट करायला लागतं.
चला उचला
अरे उचल मग.
पांडे उचल. सुजल, सुजल भाई आले.
डोकं मला फिरवशील डोक्यावर नको तास करू.
सुजल भाई ए, थांब. मोसम बघा, मोसम बघा. पण तवरा सांगलेस आपण केलेस तर बरोबर पटापट. तवरा सांगून स्प्रे पण सांगलं, स्प्रे तर तीनलाच करायला लागतं माहिती आहे ना. बघा किती मोठा प्लॅनचं काम चालू आहे, लय मोठा प्लॅन आहे. काहीच मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितले असेल, एक ब्लॉग गेला तो आपला, त्याच्यामध्ये आपण पक्ष्यांची पिल्ले बघितली टी टी व्हीची, एकदम जमिनीसारखी दिसत होती. आता बघूया ते आहेत का नाही. पुढं होती, पुढं तिथं होती वाटतं, गेली वाटतं. गायब तरी कुठं आली? असं तिथं होती वाटतं.
हम्म. अंडा का ते फोटो ना,
एक अंडा होता, दोन छोटीशी पिल्ले होती. हा
फोटो कुठे?
फोटो ती नसेल रे तेवढी, इथंच होती रे. त्यांचं पोटपूर तर भारी आहे ना. अशी इथंच होती, गेली कुठे गेली असेल ते? लय बारकी होती आणि त्या प्लस अंडा पण होता एक. चला आता काय, आम्ही चाललो घरी. आलो आलो एकदम मोसम दाखवा ना बेकार. थोड्या दिवसासाठी काय येऊ, नंतर लगेच आता परत उन्हाळा चालू होईल जूनपर्यंत, लगेच जरा गरम गरम वाफ देईल, नंतर परत धमाल. पावसाळ्यात कुठं जायचं बाहेर बिहेर निघू नका जास्त, पावसाळ्यात जाऊ नका, धरणावर जाऊ नका, जाऊ वावत.
आम्ही आमच्या काम तुम्हाला काम काम.
आम्ही आमची कामं त्या इकडे तिकडे धावराची, तुम्ही जाऊ नका इकडे तिकडे धरणावर जाल वावत. भले भले पाहुणार पण वावत जातात गाईज, म्हणून धरणावर जरा नीट राहा, वावत्या पाण्यात जाऊ नका. आम्ही चाललो आता घरी. डोंगरांगराव होता थोडे दिवसांनी डोंगरावर पण जाल तुम्ही, मला माहिती आहे. धरणावर पावा कमी पावा, टाकाल झालं उऱ्या पाणीने नीट चेक करून जा. पावता नसेल तर वाते पाण्यात जाऊ नका, तो वावत जाल, पावणार पण जातो वावत. चाललो आम्ही घरी. किंवा आमचा रस्ता थोड्या दिवसांनी पण होणार आहे काय रस्ता, आम्हाला तिकडून जायला लागेल लांबशे. बघू कसं काय करायचं आता नियोजन. लय भारी झालेलं डोंगराचा मोसम. एकच हप्त्यानं अजून असं थोडं थोडं पाऊस पडला ना तर पब्लिक फुल चालू होईल वरती. पाऊस आला, आम्ही लागलो धावाला. जग्गू बाई बोलतो आता मोबाईल भिजल आपला.
अभी मजा आएगा.
फोन वॉटरप्रूफ आहे का? बघा ते बघा ते बघा. चला आता काय आहे? तिकडे झाडाचा घुसला यो. ए चल, कुठं झाडाचा घुसला? चल ए. पावसाला घाबरतो. चला आता काय आहे? अरे बाबा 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 बाबा. पिशवीत टाक, पिशवीत टाक. हा, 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 हा. अरे बाबा, एका पाऊस आला. सो गाईज, आम्ही चाललो भिजत. सो गाईज, आम्ही चाललो भिजत. पाऊस पडलाय. कबूतर झाला रे, कबूतर पारा झाला. आता टी शर्ट काढायला लागला. आता दप्तर आणि मोबाईल आपल्या बॅग मध्ये. मुठे मुठे निघतील. हा? मुठे निघतील. आपला मोबाईल वॉटरप्रूफ आहे. आ, या, तुझं पार झोप लोल. वलवली गावात पूर आला रे बाबा. या काय झालं? बेकार सीन चालू आहे. मित्रांनो, बघू शकता रात्रीच्या गावात ढोरा आलेले आहेत. आताशीच वाजले फक्त साडे नऊ आणि ढोरा बघा चांगले निघले, एकदम वासरू विसरू आहे. हे बघा, एकदम भारी भारी आहे. बघून पलातील म्हणा, त्यामुळे म्हणत जाऊ दे इथून. खाऊन दे त्यांना खातान ते प्लॅस्टिक खायत ना ते, एवढे हुशार आहे ना ते. ते गाडो सारखं ना प्लॅस्टिक खायत ना ते, कंप्लीट बघून खातान ते.